श्री महारुद्र हनुमान मंदिर श्रीनगर नांदेडच्या 25व्या वर्धापन दिन महोत्सवानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन केले आहे. या सोहळ्याचे आयोजन श्री प्रशांत भानुदास बन्नावार सचिव, श्री पांडुरंग सोळंकर उपाध्यक्ष, श्री पांडुरंग वट्टमवार अध्यक्ष, शिवानंद अमिलकंठवार इत्यादींनी या सोहळ्याचे आयोजन केले आहे.
श्री हनुमान मंदिर श्रीनगर हे जवळपास 25 वर्षापासून इथं कीर्तन आणि भजनाचं कार्यक्रम आयोजित केलेला असून सदरू इथले जे श्रीनगरचे जे मंडळी आहेत ते सर्वांना या मंदिरासाठी सहकार्य करून ते कार्यांचं शोभा वाढवितात आणि कीर्तनाचं कार्यक्रम एकदम आनंदात आणि सविस्तर चांगल्या प्रकारे होतो.
श्रीमान हनुमान मंदिर श्रीनगर नांदेड प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी आज 25वा वर्धापन साजरा करीत आहोत. असाच वर्धापन वाला आम्ही 25 वर्ष झालं पांडुरंगाची मूर्ती स्थापना झालेली आहे, तेव्हापासून कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाला आमच्या महिला गल्लीतून सगळे महिला आणि पुरुष मंडळ सहकार्य करतात आणि प्रत्येकाने वर्गणी देऊन मंदिर कार्यास सहकार्य करतात. त्या निमित्ताने आम्ही सकाळी हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, हरिपाठ आणि संध्याकाळी महाकीर्तन आणि दुसऱ्या आखरीला उद्याचा महाप्रसाद करता, काल्याचं कीर्तन करून एवढे कार्यक्रम आम्ही करता. रोजचे 6, 5, 6 कार्यक्रम रोजचे डेली चालू राहतात. प्रत्येक गावचे प्रत्येक हरिकीर्तन महाराज बोलून त्याचे आम्ही कार्यक्रम करतात. बस.
माझं नाव, मी श्रीनगरमध्ये राहते. आता आज 25 वर्षापासून इथं ज्ञानेश्वरी पारायणाचं हे होते, पाठतेन होते आणि अजून आम्ही 13-14 जणी ज्ञानेश्वरी पाठाला बसलो होतो. हे चांगलं सोहळा होतं इथं, दरवर्षी असंच व्हावं एवढं नम्र.